Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत चविष्ट अशी भोगीची एकदम छान अशी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. चविष्ट मस्त झालेली आहे बघा, तुम्हाला बघून कळत असेल भोगीची आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपण बाजरीची भाकरी तीळ लावून कशी करायची ते पाहणार आहे. मस्त अशी भाजी आणि आपली भाकरी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय मस्त झालेली आहे बघा. आणि झटपट सोप्या पद्धतीने आपण ही बनवलेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकताय तुम्ही भोगीची भाजी बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. एक मीडियम साईजचा बटाटा कट करून मी पाण्यामध्ये घातलेला आहे साल काढून. 3 वांगे घेतलेले आहेत, छोटे आहेत म्हणून 3 नंतर कट करून घालणार आहे. थोडेसे मी ओले हरभरे, थोडेसे घेवड्याचे बिया घेतलेले आहेत, घेवडा पण घेतलेला आहे सालीसकट. आणि इथे मी पावटा घेतलेला आहे, एक गाजर घेतलेला आहे कट करून आणि इथे मी ताजा मटर घेतलेला आहे. बटाटा आवडत नसेल किंवा घालायचा नसेल तर नाही घातला तरी पण चालतो, पण सर्व भाज्या मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहेत. आणि आता त्यासाठी आता भाजीसाठी आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, इथे 1 चमचा इथे मी धने, 2 चमचे इथे पांढरे तीळ आणि तो 1 चमचा खसखस, थोडंसं सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून थोडं वाटून घेतलेलं आहे. आलं घालायचं राहिलं होतं, 1 इंच आलं घालून पाणी घालून हे छान वाटण बनवून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण आता ह्या भाज्या थोड्याशा परतून घेणार आहे. वांगी पण मी कट करून यामध्ये घालणार आहे आणि बटाटा पण मी पाण्यातून नितळून घालणार आहे. त्यासाठी मी लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 छोटा चमचा तेल घातलेला आहे. इथे आता सर्व भाज्या आपण यामध्ये तेल गरम झालं की परतून घेणार आहे. सगळ्या भाज्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्हाला ज्या आवडी तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या यामध्ये घालू शकता. इथे बघू शकता सर्व भाज्या मी घातलेल्या आहेत. बटाटा पण मी पाणी नितळून घातलेला आहे. अशा तेलामध्ये भाज्या परतून भाजी बनवली की छान चव लागते भाजीला बघा, एकदम मस्त चविष्ट भाजी तयार होते. ह्या थोड्याशा हलक्याशा डाग पडेपर्यंत मी चांगल्या परतून घेणार आहे. अशा भाज्या तुम्ही 3 ते 4 मिनिटं तेलावर परतून नंतर भाजी बनवायची बघा, एकदम टेस्टी लागते. इथे बघू शकताय हलकेसे डाग पडायला लागलेले आहेत आणि 3 ते 4 मिनिटं चांगली भाजी मी परतून घेतलेली आहे. मी आता काढून घेते. इथे बघू शकताय छान परतलेले आहे. आता गॅस बंद केलेला आहे. मी सर्व भाज्या काढून घेते. इथे सर्व भाज्या मी परतून काढून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी पातेल्यामध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 1 ते 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये जिरे घालणार आहे. जिरे छान फुललेले आहेत, त्यामध्ये मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल तिखट आपलं घरगुती तिखट घातलेलं आहे 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला.
तिखट असं तेलामध्ये सुरुवातीला परतून घ्यायचं, असं छान तरी येते. आणि त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे सगळं वाटण आपण घालून घ्यायचं. इथे बघू शकताय सगळं वाटण मी घातलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. मिक्स करून मी सगळं वाटण मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तेल छान सुटलेलं आहे वाटणाला. आता यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये मी घालून घेते. इथे बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे. टोमॅटो मी एकदम बारीक कट करून घेतलेला घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो लवकर परतावा यासाठी मी थोडंसं मीठ घालते यामध्ये, पाव चमचा. बघा थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मिक्स करून टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. इथे टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत. आता परतलेल्या भाज्या आहेत त्या यामध्ये वाटणामध्ये घालून घ्यायच्या. परतून घेतलेल्या भाज्या आपण यामध्ये घालायच्या आणि 2-3 मिनटं वाटणासोबत परतून घ्यायची. भाजीला चव छान लागते. सगळ्या भाज्या मी घातलेल्या आहेत, बघू शकताय. आता मी वाटणासोबत या भाज्या परतून घेते. बघा व्यवस्थित अशा मी परतून घेते. आणि यामध्ये आपण टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्या अंदाजने मीठ पण मी यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे सगळ्या भाज्यांना व्यवस्थित मीठ लागलं जातं आणि छान भाजी तयार होते. सर्व भाजीचं मीठ मी इथे यामध्येच घालून घेते. इथे बघू शकताय मीठ घातलेलं आहे. सर्व भाजीचं मी मीठ घालून घेते आणि परतून घेणार आहे. 3 ते 4 मिनटं या पद्धतीने, 3 ते 4 मिनटं या पद्धतीने मी परतून घेते. बघा भाजी चव छान लागते वाटण घातल्यामुळे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. मी पाणी गरमच घातलेलं आहे. मी भाजी थोडीशी हलकीशी दाटसर अशी रस्सा भाजी बनवणार आहे. जास्त ही भाजी पातळ पण बनवणार नाही, जास्त घट्ट पण नाही, दाटसर रस्सा भाजी अशी बनवणार आहे. त्या अंदाजाने मी गरम पाणी घातलेलं आहे. याला छान उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे, एकदम कमी केलेली आहे. आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्हाला जर कूट घालायचं नसेल तर नाही घातलं तरी पण चालतं. थोडीशी भाजी मिळून येण्यासाठी मी इथे कूट घातलेलं आहे आणि झाकण ठेवून छान शिजवून घेते भाजी. आता भाजी दुसरीकडे आपली शिजते तर भाकरी बनवून घ्यायची. इथे बघा जेवढ्या भाकरी तुम्हाला बनवायच्या असेल तेवढं पीठ घ्यायचं, त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून मिक्स केलेलं आहे. थोडंसं मी गरम पाणी घालते. इथे थोडंसं मी गरम पाणी घालून मिक्स केलेलं आहे आणि भाकरी जेवढे बनवायचे असेल तेवढं तुम्ही पीठ घ्या आणि छान मळून घ्या. इथे बघू शकता या पद्धतीने मी भाकरी पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं असं सुकं पीठ लावून छान अशी भाकरी मी थापून घेते. झटपट अशी तिकडे आपली भाजी बनते तर भाकरी अशी बनवून घ्यायची मस्त. थोडंसं हे पीठ मोठं दळलेलं आहे, त्यामुळे थोडीशी भाकरी जरा चिरते बघा, त्यामुळे थोडंसं गरम पाणी घालून छान असं हे मळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता छान भाकरी थापून झालेली आहे. आपण ही छान असे भाजून घेणार आहे. मी तव्यामध्ये घातलेली आहे. पाणी लावून चांगली दोन्ही साईडने मी खमंग खरपूस अशी भाकरी भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय छान अशी झटपट आपली भाकरी तयार झालेली आहे. दोन्ही साईडने छान अशी मी भाजून घेते बघा, छान तयार झालेली आहे बघा, मस्त अशी दोन्ही साईडने भाजलेली आहे खरपूस अशी भाकरी. इथे भाजी पण तयार झालेली आहे बघा, 5 ते 7 मिनिटात भाजी पण तयार झालेली आहे. भाजी आपण 2-3 मिनिटं चांगल्या परतल्या होत्या, त्यामुळे पटकन अशा शिजल्या जातात बघा आणि चव छान लागते, तुम्हाला बघून कळत असेल. छान असं बघा शिजलेलं आहे सगळं, भाजी मस्त तयार झालेली आहे. थोडीशी सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. बघा छान अशी कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घेते मी, गॅस बंद करते. मस्त चविष्ट अशी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. झणझणीत चविष्ट आणि झटपट अशी भाकरी पण तयार झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. बघा छान अशी भाजी आणि भाकरी तयार झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने भाजी भाकरी तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.